वळणावर गिअर बदलताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस अचानक वेगाने मागे येऊन दुचाकीस धडकली. या धडकेत दुचाकीस्वार संजना आनंदा हुदली, वय एकोणीस, या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीवर मागे बसलेले तिचे वडील आनंदा हुदली, एकोणपन्नास, राहणार भडगाव, तालुका गडहिंग्लज, हे गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे गडहिंग्लज परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: भडगाव येथील आनंदा हुदली हे चिंचेवाडी येथील फार्मसी महाविद्यालयात लेखनिक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची मुलगी संजना ही त्याच महाविद्यालयात फार्मसीच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होती. सकाळी साडेदहाच्या सुमारास संजना व आनंदा हे दुचाकीवरून महाविद्यालयाकडे निघाले होते. दरम्यान गडहिंग्लजहून हसुरवाडीकडे निघालेली बस त्यांच्या पुढे होती. बेरडवाडीनजीकच्या वळणावर गिअर बदलताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस अचानक वेगाने मागे आली. त्यावेळी एसटीच्या धडकेमुळे पाठीमागून येणारी त्यांची दुचाकी एस टी च्या पाठीमागील चाकात अडकली. अपघातात संजना व आनंदा दोघेही गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच तिची मृत्यू झाला. आनंदा यांच्यावर उपचार सुरू आहेत. गडहिंग्लज पोलिसांत अपघाताची नोंद झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.